एक द उत्तर दक्षिण आणि एक पूर्व पश्चिम. तर पूर्व पश्चिम हा जो मार्ग होता तो महामेट्रोच्या माध्यमातून शंभर टक्के पूर्ण झाला, शंभर टक्के सगळी स्टेशन सुरू झाली. वनाज ते रामवाडी हा मार्ग शंभर टक्के आता कार्यरत आहे. पुणेकर त्याचा खूप चांगल्या पद्धतीनं वापर करतात, मोठ्या प्रमाणात त्याचा वापर करतात. हा मार्ग जर आपण पाहिला तर जवळपास पंधरा किलोमीटरचा होता, पंधरा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरचा तो पूर्ण झाला. दुसरा जो आहे तो सतरा पॉईंट पाच किलोमीटरचा जो होता तो पी सी एम सी ते स्वारगेट, त्याच्यामधला सुद्धा नव्वद टक्के काम पूर्ण झालं. आज त्यातला शेवटचा टप्पा जो आहे शिवाजीनगर सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट, हा शेवटचा टप्पा आता त्याच्या काही सिव्हिल वर्क्स आणि काही तांत्रिक त्याच्या परमिशन्स ह्या बाकी आहेत. त्यामुळे पुढच्या काही दिवसात, मी महिने नाही म्हणालो आम्ही, काही दिवसामध्ये या सगळ्या बाबी पूर्तता त्याची महामेट्रोच्या माध्यमातून केली जाते आणि लवकरच हा सुद्धा जवळपास सतरा पॉईंट पाच किलोमीटरचा मार्ग शंभर टक्के पूर्ण होतोय. त्याच्यामध्ये हा सहा किलोमीटरचा भूमिगत असलेला मार्ग, त्याच्या बहुतेक सगळ्या स्टेशनची कामही आता पूर्ण झाली. कसबा पेठ, तुळशीबाग, दगडूशेठ गणपती मंडई आणि स्वारगेट या सगळ्या स्टेशनची कामही आता जवळपास सगळी पूर्ण झालेली आहेत. काही स्टेशनचं नावं बदलायची होती, त्याची सुद्धा प्रोसिजर महामेट्रोच्या माध्यमातून झाली, त्याचं गॅजेट काही दिवसात येईल. उदाहरणार्थ बुधवार पेठच्या ऐवजी कसबा पेठ नामकरण करणं, असे दोन तीन जे प्रस्ताव होते ते महामेट्रोनी सुद्धा त्याचा योग्य पद्धतीनं पाठपुरावा केला आणि त्याचं लवकरच गॅजेटच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल की नामांतर झालेलं आहे. आज या सगळ्या कामाची पाहणी करत असताना लवकरच या मार्गिकेचं उद्घाटन आणि नुकतंच केंद्र सरकारने ज्याला मान्यता दिली, कॅबिनेटनी, मान्य मोदीजींच्या सरकारने ज्या कॅबिनेटनी ज्याला मान्यता दिली त्या स्वारगेट ते कात्रज या साधारणतः जो भूमिगत मार्ग आहे तोही जवळपास साडेपाच किलोमीटरचा भूमिगत मार्गाचं भूमिपूजन असं एकत्रित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. याशिवाय अजून एक प्रयत्न आम्ही सगळेजण करतोय की महामेट्रोच्या माध्यमातून वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली या विस्तारित मेट्रो मार्गाचं सुद्धा कॅबिनेटमध्ये लवकरात लवकर त्याला त्या प्रस्तावाला मान्यता मिळून त्याचे काम सुरू करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करणार आहोत. त्यामुळे पुणेकरांच्या सेवेत अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही सेवा आता हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के पूर्णत्वाकडे हे शेवटचा टप्पा आता राहिला आहे आणि त्यामुळे ही सेवा निश्चितपणे मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी पुण्यात इतकी मोठ्या प्रमाणात इतकी अत्याधुनिक पद्धतीची जर मेट्रो सेवा उपलब्ध होईल का असं कधीही कोणाला वाटलं नाही. पण माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये, माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी या पुण्याच्या मेट्रोचं भूमिपूजन केलं आणि आज जवळपास तेहतीस ते चौतीस किलोमीटर मेट्रो मार्ग हा पुण्यामध्ये पूर्ण होतोय. याचा निश्चितपणे एक पुणेकर म्हणून सुद्धा या पुणेकरांना आणि आम्हा सर्वांना, आम्ही पुणेकर म्हणून आम्हालाही निश्चित त्याचा आनंद आहे आणि समाधान आहे.
डेडलाईन डेडलाईन पाळल्या जातात का?
कधीपर्यंत सुरू होणार? दोन हजार चोवीस.
म्हणजे डेडलाईन सारख्या पुढे जात आहेत काही दिवस.
नाही, म्हणूनच आजची पाहणी होती, चर्चा होती. मी आहे, आमच्या माधुरीताई आहेत, माननीय हर्डीकर साहेब आहेत, त्यांची सगळी टीम आहे. आणि म्हणूनच वेळेत सगळ्या गोष्टी व्हाव्यात, वेळेत काम सुरू व्हावं, वेळेत ते पूर्ण व्हावं, या दृष्टीनंच एकमेकाची शेवटी समन्वय असला पाहिजे. सगळ्या यंत्रणा एकत्र काम कशा करतायत हे सुद्धा पाहिलं पाहिजे. आम्ही जनप्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमची काही जबाबदारी त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे सगळ्याच गोष्टीचा एकत्रितपणे त्यासाठीच आम्ही भेटतोय, वारंवार भेटत असतो. आज त्यातलाच हा एक भाग होता.
काल आपण पुणे शहरात पाहिलं की अ, खून वनराज आंदेकर यांचा झालेला आहे, हडपसरमध्ये पण झालेला आहे.
आज मेट्रोचा विषय ना, मेट्रोचा विषय.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही सुद्धा पुण्याचे खासदार आहात.